नमस्कार मित्रांनो, आपण आता खूप मोठ्या एका कलाकाराला भेटणार आहोत. त्यांचं नाव आहे एकनाथ गाडे. हे जे श्री स्वामी समर्थ प्राईम सिटी लिहिलेलं आहे हे त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे आणि त्यांचं वय आहे चौऱ्याऐंशी. हे गुठाळचे आहेत, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. आपलं विंग जवळचं गुठाळ शिरवळ. आपण जरा त्यांच्याशी बोलू. बाबा नमस्कार.
नमस्कार.
बाबा, काय आपलं पूर्ण नाव?
माझं पूर्ण नाव कृष्णा तुकाराम गाडे.
कुठे राहता आपण?
मी ग गुठाळ्यामध्ये राहतो.
Okay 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 okay. आपलं वय काय आत्ता?
आत्ता त्र्याऐंशी रनिंग चालू आहे.
त्र्याऐंशी रनिंग चालू आहे. आणि हे पेंटिंग कधीपासून करता आपण?
एकोणीसशे पासष्ट सालापासून.
एकोणीसशे पासष्ट सालापासून.
हां.
Okay okay okay. तुमची माहिती द्या जरा, माहिती सांगा तुम्ही काय काय कधी कधीपासून कसं कसं करताय.
आता ह्या क्षेत्रामध्ये पूर्वी मी एम एस सी बीमध्ये होतो, पण तिथे द महिन्याचा पगार हा परवडत नव्हता आणि त्या टायमाला ह्या बुकिंग करता लोक तीन तीन आठवडे थांबायचे. त्या टायमाला जो द धंदा व्हायचा तो महिन्याचा पगारसुद्धा इथं मिळत नव्हता. म्हणून ह्या लाईनला मी वळलो आणि या लाईनला वळल्यानंतर मला मोठ्या मोठ्या लोकांशी सुद्धा संपर्क साधता आला. विशेषतः दादा कोंडके यांच्या एकोणीसशे ऐंशी ते शहाण्णव सोळा वर्ष त्यांच्यावर काम करण्याचा योग आला. त्यानंतर राधारंग म्हणून दहा ग गवळींचा एक अल्बम केला आणि त्यानंतर आपलं जॅकी श्रॉफ आणि शरद केळकर यांच्यावर खेती या पिक्चरचं काम केलं. आणि आत्ता आगामी वीर बाजी पासलकर या पिक्चरचं काम चालू आहे. आणि मला मनोहर आचरेकर ह्या सरांच्या मार्गदर्शनाखाली ते सोळा वर्ष मी दादांच्याकडे काम केलं. आता बाकी विशेष काय जास्त सांगण्याजोगं नाही.
आता तुमचं वय त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी आहे तरी तुम्ही हे पेंटिंग काढताय, तर हे तुम्हाला तर काम करताना थकवा वगैरे जाणवत नाही का?
नाही नाही तसं काय नाही, कारण माझं सायकलीवरती तेरा वर्ष मी अष्टविनायक केलं सायकलीवर, पाच वर्ष मोटरसायकलीवर केलं आणि सहा दिवसामध्ये तुळजापूर, गाणगापूर, पंढरपूर करून आलो. हे सगळं सायकलीवर. आणि रोडची कंत्राट असल्यामुळं मला वळसे गावापासून ते इकडे देहूरोडपर्यंत हे कॉन्ट्रॅक्ट होतं, तरी त्यातून मी आणेवाडी टोल नाका ते शिवापूर टोल नाका हे काम केलं. पुन्हा महाडच्या राय हद्दीपासून तिकडं फलटणपर्यंत, पुन्हा म वाई ते सासवड म्हणजे मांढरदेवी मार्गे, असे ब बऱ्याचशा रोडची कामं किलोमीटर प हे सगळं पेंटिंग मी क केलं सायकलीवर.
बाबांच्या वयाकडे बघून आणि त्यांच्या शारीरिक यष्टीकडे बघून असं वाटत नाही आहे की ते काम करू शकणार नाहीत. ते अजूनही काम करू शकतील आणि आपल्या त्यांना शुभेच्छा देऊ आपण आस्था प्रॉपर्टीतर्फे. धन्यवाद.
धन्यवाद.